काल आणि काल परवा दिवशी एक मी पेपरला ॲड बघितली, फेसबुक व्हॉट्सअपला ॲड बघितली की आपल्या प्रशिक्षणार्थी म्हणजे ट्रेनी IS Arpitaji Thube madam यांनी एक जाहिरात तयार केली की 2.0 पंतप्रधान आवास योजना. तर या निमित्तानं माझी एक म्हणजे एक दृष्टी ठरली की बाबा निवडणुकीच्या आधी 3 महिने आधी रमाई आवास घरकुल योजनेचा निधी आम्ही मोठ्या संघर्षाने नगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल यांच्या सहकार्यानं तो निधी प्राप्त केला होता. आणि तो निधी ज्यावेळेस प्राप्त केला त्यानंतर निवडणुका आल्या किंवा बऱ्याच काय छोट्या मोठ्या अडचणी झाल्या. टोंगे मॅडमला चौकशी केली, टोंगे मॅडम पण आम्हाला बोलले की बाबा हा निधी आम्ही 8 दिवसात देऊ, पुन्हा परत म्हणले 8 दिवसात देऊ, पुन्हा परत बोलले 8 दिवसात देऊ. ते 8-8 दिवस करता करता आमचे 3 महिने निघून गेले. मग यामध्ये ऑफलाईन ऑनलाईनचा जो प्रॉब्लेम होता त्या प्रॉब्लेममध्ये भरपूर म्हणजे दिवस त्यांना पलटवले. मग कसं तरी ऑफलाईन प्रोसेसला सुरुवात झाली आणि ऑफलाईन प्रोसेसला सुरुवात झाल्यानंतर पत्र दिले घरकुल आवास योजनेचे जे रमाई आवास योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना पत्र पण दिले. आणि त्यानंतर परत पुन्हा तो कालावधी वाढत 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 इतका वाढत गेला की त्याची मर्यादाच संपली. आता रमाई आवास योजनेचा जो 1.5 कोटी 1.25 कोटीचा निधी आहे तो निधी लाभार्थ्यांना का दिला जात नाही हा आमचा प्रश्न आहे. आणि हा निधी तुमच्या खात्यामध्ये गोठवून ठेवला आहे का तो निधी इतरत्र वळवला आहे हाही प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. माननीय टोंगे मॅडम असतील किंवा ठुबे मॅडम असतील यांना विनंती आहे, गोरगरीब लोकांनी आपले सोनं नाणं विकून नगरपालिकेची बाकी भरलेली आहे. बऱ्याच जणांनी आपलं घराचं बांधकाम पाडलेलं आहे. बरेच जण आपल्या आशा लावून आपलं घर बनणार आहे, आपलं घर बांधलं जाणार आहे या आशेनं पुढं आलेले आहेत. आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी 100, 150, 200 जणांनी रमाई आवास योजनेचे फॉर्मसुद्धा भरलेले आहेत. ही प्रक्रिया कुठं गोठवून ठेवली हा माझा प्रश्न आहे. तर माझं नगर परिषद प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांना विनंती आहे, हा जो रमाई आवास योजनेचा निधी आहे हा निधी नेमका चोरीला गेला आहे की काय झालंय याचा तपास लावून संबंधित रमाई आवास योजनेचा निधी लाभार्थ्यांना जर आपण वेळेत पोहोचला नाही, या 8 दिवसाच्या आत जर पोहोच केला नाही आणि ती लोकांची बांधकामाला जर सुरुवात झाली नाही तर आम्हाला नगरपालिकेच्या विरोधात आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आम्ही नगरपालिकेच्या विरोधात, या प्रशासनाच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत. त्यामुळं विनंती आहे, आम्हाला तुमच्या विरोधात जायला भाग पाडू नका, आम्हाला लोकांमध्ये तुमच्याबद्दलची अविश्वासार्हता निर्माण करायला भाग पडू नका. आम्ही तुमचे सहकार्य आहोत, आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहेत, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं आमचा वेळ काढू भूमिका घेत आहात, तुम्ही ज्या पद्धतीने रमाई आवास योजनेच्या लाभार्थींना ताटकळ ठेवत आहोत, त्या पद्धतीनं आम्हाला बी काय वाटायला लागलं आहे की बाबा रमाई आवास योजनेचा निधी आला आहे, सगळं झालं आहे, आपण सगळ्या गोष्टी पूर्ण केल्यात. आता काही अधिकारी असतील, काही नेते असतील, त्यांना काही गोष्टी घडवायच्या असतील किंवा करायच्या असतील, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला नगरपालिकेबद्दल जे गुट्टे साहेबांच्या काळामध्ये जी विश्वासार्हता निर्माण झालेली आहे ती विश्वासार्हता अशी कायम ठेवून आम्हाला नगरपालिकेला सहकार्य करायचं आहे. त्यामुळं विनंती आहे की तुम्ही या 8 दिवसाच्या आत हा निधी लवकरात लवकर वितरित करावा. कटकर. जय भीम.